ब्लॉगिंग, सोशल मीडिया ह्या सगळ्याशी रिलेटेड आहे. सोशल मीडियाच्या ह्याच काळामध्ये एखादी गोष्ट लपवून ठेवणं हे किती जास्त चॅलेंजिंग होतं, कारण आपण खूप सातत्याने आपल्या कामाविषयी सांगत असतो, कारण आपल्याला उत्सुकता असते की काय आपण काम करतोय किंवा काही छोट्या मोठ्या गोष्टी, ते लपवून ठेवणं किती चॅलेंजिंग होतं.
काय अमेय मस्त आहे हा प्रश्न.
मला ब- प्रश्न ॲक्च्युली खरंच विचार करायला लावणार आहे. या सिनेमासारखाच प्रश्न आहे, विचार करायला लावणारा. जसा आमचा सिनेमा आहे तसा तुझा प्रश्न आहे. सी, सोशल मीडियाच्या काळात गोष्टी लपवून ठेवणं खरंच खूप अवघड झालंय. प- कामाच्या बाबतीत अ, किती लपवून ठेवता येतं हे खरं आपल्या हातात नाही आहे, कारण अ, तुम्ही कुठे शूटिंग करत असाल तरी अ, लोक फोटो काढतात, व्हिडिओज काढतात. अ, तुम्ही कोणाशी काही बोलत असाल अ, त्याबद्दल तर त्याचेही व्हिडिओज बाहेर निघू शकतात. आत्ता मी आणि अमृता काहीतरी चर्चा करत होतो, I hope तेव्हा कुठले कॅमेरा रोलिंग नव्हते, लपवण्यासारखं काहीच नव्हतं आमच्याकडे. पण मुद्दा हा आहे की कॅमेरा सतत तुमच्यावर असतो. अ, माणूस म्हणून काय लपवायचं हे पूर्णपणे आपल्या हातात आहे.
करेक्ट.
मात्र अ, तर माझी माणूस म्हणून बरीचशी एक बाजू आहे जी मी लपवून ठेवली आहे सोशल मीडियावर किंवा अ, बाकी आपण असं म्हणू की बाकी फॉर्म्स ऑफ मीडियामध्ये माझी जी बाजू दिसते ती मी निवडली आहे की माझी एवढीच बाजू दिसावी. अ, कलाकार म्हणूनच जास्तीत जास्त माझी बाजू लोकांना दिसावी असं मला वाटतं. बाकी सगळं मी लपवून ठेवलं.
आता आमचं मुलींचं असं होतं की मेकअप लावल्यानंतर आम्ही एक असतो आणि मेकअप नसतो तेव्हा आम्ही एक असतो. तर मला असं वाटतं की ते जे एक लाईन्स आहेत ना त्या ब्लर झाल्या आहेत. म्हणून हल्ली तुम्ही पहा तर सगळेच आपण म्हणजे सगळ्याच अभिनेत्री आणि सगळे सगळ्या ज्या मुली आहेत त्या खूप you know काय त्याला म्हणतात की अनफिल्टर्ड अशा वागतात सुद्धा, स्क- म्हणजे स्क्रीनवरती नाही पण सोशल मीडियावरती. आणि मला असं वाटतं की तेवढ्यापर्यंत ठीक आहे. त्यानंतर जसं अमेय म्हणाला तसं की माणूस म्हणून आम्ही कसे आहोत, काय आहोत ना, अ, ते सगळ्यांनाच कळेल असं नाहीये आणि सगळ्यांना सांगायची पण गरज आहे असंही नाही. सो माणूस म्हणून प्रत्येकामध्ये काही चांगल्या काही वाईट गोष्टी असतात. असं नाहीये की वाईट गोष्टी आम्ही आमच्या लपवून ठेवतो, पण सगळंच काही उघडच करायची गरज नाहीये. त्यातली माणसामधली मिस्ट्री गेली ना बॉस, की मग काही मजा राहत नाही. आणि तीच मिस्ट्री आमच्या या फिल्ममध्ये आहे.
माणसामधली मिस्ट्री गेली की करिअरचा मर्डर होतो.
वा वा वा,
तुम्ही दोघे सुद्धा आता खूप अ, उच्च दर्जाचे कलाकार आहात, तुम्ही उत्तम अ, काम करताय.
thanks यार.
आता ह्या लेवलवर आल्यानंतर असं नाही आता मला काय निवडायचं हे मी ठरवतो. मग या सिनेमाच्या बाबतीत काय, सिनेमाने तुमची निवड केली की तुम्ही सिनेमाला निवड?
नाही नाही, सिनेमानीच माझी निवड केली. अभिषेकच घेऊन आले होते. मी असं काहीतरी करीन वगैरे असं काहीच अ, झालं नव्हतं. पण मला फार आनंद आहे या गोष्टीचा की माझं आतापर्यंतचं काम फार वेगळं होतं आणि अ, यातलं माझं काम खूप वेगळं आहे. सो अभिषेकनी ते एक माहि-, माहिती एक, एक दूरदृष्टी होती त्याच्यामध्ये की अमृता जर काही असं काहीतरी करेल तर कसं करेल. सो नितीन आणि अभिषेकचं खरंच मनापासून कौतुक त्या बाबतीत.
सिनेमा ही समूह कला आहे आणि अ, फक्त कलाकारांवरती अवलंबून नसते. त्यात अ, खूप सारे घटक असतात ज्याच्यामुळे सिनेमा घडतो. त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही चांगली कलाकृती निवडली असं म्हणणं कधीच योग्य नाही आहे. चांगली कलाकृती नेहमी चांगले कलाकार निवडत असते. तर अ, मी हा जो योगायोग आमच्या बाबतीत झाला आहे तर त्याबद्दल अ, शतशः ऋणी आहे.
ऑडिशनचा आता मुद्दा निघाला, तर मला जाणून घ्यायला आवडेल की तुमच्या पहिल्या ऑडिशनची काय खास आठवण आहे?
बापरे, तू सांग.
माझे ॲक्च्युली एक पहिल्या ऑडिशनचं मला असं आठवत नाही आहे. पहिल्या अनेक ऑडिशन्स असं आठवतंय की जिथे मला अ, एकदा फोटो बघून रिजेक्ट केलं, एकदा दारातनं हाकलून दिलं, एकदा म्हणले तुम्ही सूट होत नाही त्या रोलला, एकदा म्हणले हिरो मटेरियल कोणीतरी पाहिजे, एकदा म्हणले तू तर फक्त मटेरियलच आहे, आम्हाला हिरो पाहिजे, असं खूप काय काय म्हणले.
अरे ते माझ्याबरोबर पण झालं. हो हो हो. हो काय रे शी.
<laughs> पण मला एक ऑडिशन आठवतीये. तेव्हा अ, व्हायचं असं की मोबाईल फोन नव्हता, तर लँडलाईन नंबर दिलेला असायचा आणि मग लँडलाईनवर फोन आला की असं असं ऑडिशन आहे, तर पुण्यातनं असं पोरं पाठवायचे मुंबईला. पोरं माहिती एस टीत बसून निघायचे, स्वारगेटवरनं एस टी पकडून पोरं निघायचे तीन चार.
मग मेट्रो लिंक
तर पोरं म्हणे ए ऑडिशनचा फोन आला, ऑडिशनचा फोन आला, चल तिघं चौघं मिळून जाऊया. मी मिळून जायचो आणि जाताना एवढा ट्रॅफिक लागला आणि तेव्हा ए सी बसेस वगैरे पण नव्हत्या, एसट्या होत्या, प्रॉपर एसट्या होत्या. म्हणजे अ, जातानाच माणूस ताऊन सुलाखून निघायचा, तिथे पोचला तर वेगळीच गोष्ट आहे. तर अ, तिथे गेल्या पोचल्यानंतर अ, ब- इतका घाम बी मला होता आणि असं सगळं चेहरा तेलकट झाला होता, केस बीस विस्कटले होते, कारण अ, प- मुंबईला पोचायला जवळपास साडेसहा सात तास लागले त्या दिवशी. आम्ही पोचलो तिथे तर तो जो माणूस आहे ना तो बंद करत होता दार, त्या स्टुडिओ दार बंद करत होता.
आई गं बिचारे ग.
आणि दार बंद करताना तो म्हणला, हा क्या चाहिए? तर मी म्हणलं की ऑडिशन, ऑडिशनसाठी बोलवलं, ऑडिशनसाठी. तो म्हणला तू तू आला ऑडिशनला? असं खालून वरपर पहिला म्हणला फोटो ठेवून जा असं म्हणून मी त्याला फोटो द्यायला, तिथं ठेव, म्हणजे जसं की हातही नाही लावणार आहे मी तुझ्या फोटोला, असं होतं. पण आज तुम्ही बघाल इथं माझे दोन फोटो लागले
हो बाबा, ते
क्या बात है, क्या बात है,
एल ई डी वॉलवर.
आहेच.
क्या बात है.
पण सेम माझं पण असंच झालं होतं मला. आणि अम, म्हणजे एक रियालिटी शो करायच्या आधी मी अ, पुण्यातनं मुंबईला यायचे ऑडिशन वगैरे करायला. आणि ना तेव्हा फिल्म सिटी काय कुठली काळी गोरी मला काही माहितीच नव्हतं बाबा, खरंच आहे. आणि ना काय व्हायचं की विलेपार्लेला उतरायचं आणि विलेपार्लेवरनं मग पुढे रिक्षानी वगैरे जायचं. आणि तेव्हा ना एक साधारण हजार रुपये खर्च व्हायचे. मेट्रो लिंकचे एक दोनशे अडीचशे रुपयाचं तिकीट वगैरे असायचं. आणि मी आणि माझी आई, बरं तेव्हा हजार रुपये म्हणजे केवढी केवढी बाप रे.
तुमच्या
मला आणि असं वाटायचं की हजार रुपये आपण आपल्या आई वडिलांचे घालवतोय, देव जाणे काय होणार आहे आपल्या या क्षेत्रात. आणि मग आम्ही रिक्षा पकडली आणि फिल्म सिटी आतमध्ये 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 आतमध्ये. मी म्हटलं हा रिक्षावाला आम्हाला कुठे किडनॅप बिडनॅप करून येतोय की काय, हे काय सगळं जंगल बिंगल असं सगळं. आणि मग खूप काहीतरी, आणि आता तर म्हणजे आता ते तेच स्टुडिओ आता असे पचक असे येतात माहितीये का. तर मग कुठेतरी जंगलात जाऊन मग एक एक वाय आर एफचा असा तो स्टु-, स्टुडिओ सेटअप होता. आणि त्यांनी मला सांगितलं की, त्यांनी मला बघितलं असंच आणि म्हणाले फोटो देऊन जा. तर ना मला पॅनिक अटॅक आला. मी म्हटलं हजार रुपये खर्च करून मी फोटो द्यायला आली आणि मी रडायला लागले ढसाढसा तिकडे. मग त्यांनी मला पाणी वगैरे पाजलं. म्हणलं नाही तुम्ही माझं ऑडिशन घ्या, असं नका करू वगैरे वगैरे. नाही असं आम्ही नाही करू शकत आहे, तू खूप लहान आहेस, कारण तेव्हा अगदीच म्हणजे खूपच एकदम लहान होते. तर आम्हाला त्या रोलसाठी मग तुम्ही आधी का नाही सांगितलं, आणि मी भांडायला लागले त्यांच्याबरोबर. आणि ना ते आपण माहिती आहे रागात आणि आता हेल्पलेसनेसमध्ये कसं रडतो बिडतो असं सगळं, असं सगळं मी केलं. शेवटी माझी मम्मी रडता रडता मला म्हणाली चल बाबा जाऊया आपण, परत नको येऊया. पण मग तिकडेच आम्ही, अ, जेव्हा मी झी सिने स्टार्स की खोजमध्ये होते तेव्हा त्याच स्टुडिओने आम्हाला बोलवलं, तिकडे मान वगैरे असं सगळं दिलं. आणि मग काय जी काय सफर आहे ती आता तुमच्या समोर आहे.
ॲक्च्युली एक गोष्ट आहे जी मला सगळ्यांना सांगायला आवडेल या निमित्ताने.
क्या बात है!
मी आणि अमृता पहिल्यांदा सिनेमात काम करतोय.
हो, ॲक्च्युली
आम्ही याच्या आधी कुठल्याही सिनेमात एकत्र काम केलेलं नाहीये. लाईक आणि सबस्क्राईब हा आमच्या दोघांचा पहिला सिनेमा आहे. आम्ही खूप वर्ष काहीतरी घडवून आणायचा प्रयत्न करत होतो, पण ते काही घडलंच नाही.
घडलं नाही.
पण आमच्या दोघांचंही पहिलं काम जे ज्याच्यामुळे आम्ही प्रेक्षकांसमोर आलो ते एकत्र होतं. तर त्याची गंमत अशी आहे की अमृता सिनेस्टार्स की खोज या रियालिटी शोमध्ये होती तेव्हा, आणि त्या शोची जी जाहिरात होती, जो पहिला प्रोमो आउट झाला त्या प्रोमोमध्ये मी काम केलं होतं.
हो.
ती माझी पहिली ऑडिशन आहे ज्याच्याने मला काहीतरी काम मिळालं. सो मला असं वाटतं बहुधा माझी जाहिरात बघून तिने ठरवलं असेल की ह्या शोमध्ये आपल्याला जायचं आहे.
<laughs> हो बाबा.
आणि पुण्यात फिल्म इन्स्टिट्यूटच्या स्टुडिओमध्ये तेव्हा त्याचं शूटिंग होतं, त्याच्या सगळ्या पुण्यातल्या फायनल राऊंडचं. आणि तेव्हा अमृताला मी पहिल्यांदा स्टेजवर बघितलं आणि मला असं वाटलं की ही मुलगी जिंकली पाहिजे. अमृतासाठी तेव्हा मी भरपूर टाळ्या वाजवल्या, शिट्ट्या वाजवल्या आणि इव्हेंच्युअली काही वर्षांनी आमची ओळख झाली आणि आज हो, तर मग ते ते तेव्हा मला असं वाटत होतं की कधीतरी आपण एकत्र काम करावं.
हम्म. हो, म्हणजे तो राऊंड मी जिंकलेच. हा, नंतर मी मुंबईत आले. हा
इतक्या वर्षांनी का होईना लाईक आणि सबस्क्राईबच्या निमित्ताने आम्ही आज एकत्र काम करतो.
हो, काम कर.
क्या बात है!
प्रत्येकाचं स्वप्न असतं लहानांपासून मोठ्यांपर्यंत की गौतमी बरोबर आपण एकदा थिरकावं. ते स्वप्न तू गौतमीच्या सगळ्या चाहत्यांचं, महाराष्ट्रातल्या तमाम पुरुषांचं स्वप्न तू पूर्ण केलंस, याबद्दल मला तुझा अभिमान वाटतोय असं मला म्हणायचं.
<laughs> सो स्वीट.
किती सिनेमातल्या तुमच्या भूमिका खूप वेगळ्या आहेत, म्हणजे तुम्ही खऱ्या आयुष्यात आहात त्याच्या अगदी उलट आहेत. म्हणजे तू एकदम सिनेमात शांत दिसतेस आणि तुझा एकदम असा राऊडी टपोरी असा एक रोल आहे ना.
पण तो आहे तसा रिअल लाईफ.
मी म्हणत नाहीये पण मी त्याला.
तुम्हाला माहित नाही, ही बाजू आम्ही लपवून ठेवली आहे.
पण मला सांग, या भूमिकेतून हे सगळे शब्द आणि हे डायलॉग्स म्हणताना कोणता असा एखादा डायलॉग किंवा एखादा शब्द आहे की जो तुला आवडला किंवा तो तू नव्याने शिकलास, एखादा असा राऊडी शब्द?
नाही नाही, ते तसं मी ऍक्च्युली मी आणि अभिषेक मिळून सेटवर काही गोष्टी ठरवायचो, कारण स्क्रिप्टमध्ये असं त्याची भाषा अशी काही स्पेसिफिक नव्हती.
करेक्ट.
पण जेव्हा आम्ही रिडिंग्ज वगैरे केले सिनेमाचे, तेव्हा मला जे वाटत होतं काही गोष्टी मी घरनं तयार करून आलो होतो, ते मी डायरेक्ट तिथे अभिषेकला करून दाखवल्या ते रिडिंग सेशनमध्ये. तर तो मला म्हणला की हे मला चांगलं वाटतंय, आणि तो तो हे मला म्हणाला होता की आता ही जी भाषा त्या कॅरेक्टरची एक वेगळी असावी असं वाटतंय, तर ती मला अशी एवढी अवगत नाहीये, पण आपण ती मिळून सेटवर ठरवू शकतो. तर मग अ, जे काही सीन्स आहेत माझे, ते प्रत्येक सीन मी शूट सुरू व्हायच्या आधी अभिषेकला करून दाखवायचो, मला हे डोक्यात आहे, हे डोक्यात आहे. त्यातल्या नव्वद टक्के गोष्टी तो कट करायचा आणि दहा टक्के मला ठेवायची मुभा द्यायचा. पण हेच कलाकाराचं काम असतं असं मला वाटतं. तुमचं कास्टिंग यासाठीच केलं जातं कारण दिग्दर्शकाची सुद्धा अपेक्षा असते की तुम्ही सुद्धा काहीतरी स्वतःचं तिथे एक घेऊन यावं, नाहीतर मग तुमच्याऐवजी दुसऱ्या कोणालाही घेतला असतं.
करेक्ट. बरोबर आहे. मला असं वाटतं की एस्पेशली या कॅरेक्टरसाठी, दीपिकासाठी अ, मी खूप अ- अभिषेकची एनर्जी फॉलो केली आहे. तो अत्यंत शांत, अत्यंत जेवढ्यास तेवढं बोलणार, जास्त you know दंगा नाही, काही नाही. सो मी त्याची एनर्जी खूप फॉलो केली आणि मी त्याला बघितलं की यार हा एकदम पॉईंट टू पॉईंट बोलतो. आणि हे दीपिका कॅरेक्टर पण तसंच आहे, कारण ती सोशल वर्कर आहे. तिला एका जागी ती एका जागी थांबू शकत नाही, you know की आता बसली आहे आणि मग चिल करते असं नाही आहे. तिचं इकडून काम होतं, तिकडे काम असतं, असं काम असतं, तसं काम असतं. सो ती एक you know ती ती चुणचुण इकडून तिकडे पळणं किंवा अ, जेवढं रिक्वायर्ड आहे तेवढंच बोलणं आणि सोशल वर्कर असल्यामुळे you know एक एक एम्पथी असणं, I think ते मी सगळं अभिषेककडनं घेतलं आहे. या.